नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय, जय जवान, जय किसान. मित्रांनो, आज सहा जून, सहा जून म्हटलं म्हणजे आज छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा सोहळ्याचा दिवस. तर मित्रांनो, मी आज या पावन पर्वावर तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलो का इथचं जे इतिहास आणि इथची महती आणि इथचं महत्त्वाचं रहस्य हे तुम्हाला ऐकून नक्कीच तुम्ही तुमचं मन एक प्रसन्न होईल, तुम्हाला आनंदही आनंदही होईल आणि तुम्ही आश्चर्यचकितसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, हा जो एरिया आहे, हे मंदिर आहे, मी सांगणार आहे या मंदिराची महती, या मंदिरचा एरिया. परंतु आजच्या परिस्थितीतनी इथं जे आहे इथं रहदारी वाढलेली आहे. पंधरा वीस वर्षाच्या अगोदरला जो विषय होता इथचा, तर इथं दूर दूरपर्यंत माणसं नव्हती दिसायची. इथं कोण असायचं? इथं फक्त जे आसपासचे शेतकरी आहे, हे आसपासचे शेतकरीचं दिवसभर काम करून द दमून थकून भागून इथं विसावा विसाव्यास यायचे, म्हणजे आराम विश्रांतीसाठी इथं खूप झाड होती. आत्ताही उमरीचं झाड माझ्या मागे मंदिराच्या तिकडनं उमरीचं झाड आहे, म्हणजे असे झाडं सुद्धा होते. मंदिर आला की आत्ताच्या जास्त दिवस झालेले नाही, मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार जास्त दिवस झालेला नाही, जवळपास आठ दहा वर्षात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. पण त्याच्या अगोदरला काळ असा होता की इथं दूर दूरपर्यंत माणसं नसायची आणि फक्त जे शेतकरी आहेत तेच इथं विसाव्यास यायचे, थकल्यावर दमल्यावर थकल्या भागल्यावर. तर मित्रांनो, आपण या मंदिराकडे जाऊ आणि इथची महती, इथचं रहस्य आणि इथचा जो इतिहास आहे, मी कॅमेरामॅनला म्हणेन की तिकडे थोडासा कॅमेरा फिरव. ह्या परिसर तुम्ही निश्चितच पाहू शकता की हा आता या बाजूनं जे आहे, या बाजूनं धरणाचा डॅम झालेला आहे, कोवळा प्रकल्प. आणि आता रहदारीमुळं इकडे चांगले लोक दिसतात, येतात जातात. रस्ते रस्त्याची दिक्कत आताही आहे, रस्ता आताही व्यवस्थित नाही, परंतु आता लोकांची दरवाढ जे रह लोकांची रहदारी जास्त वाढलेली आहे, त्याच्यामुळे इकडे आता काही वाटत नाही. पण पूर्वी जवळपास वीस पंचवीस वर्षाच्या आधी इकडला जो एरिया आता पूर्ण झाडानं व्यापलेला होता आणि नुसतंच इथं फक्त शेतकरी लोक राहायचे, आपल्या शेतातून काम केल्याच्या नंतर आराम करायचे. तर तेव्हाचा तो इतिहास, तेव्हाचा जो काळ होता आणि आजचा काळ जमीन आसमानचा फरक आहे. तर चला तुम्हाला थोडं तिकडलं तुम्हाला इथं जे महत्त्व आहे आणि इतिहासातला जो विषय आहे आणि रहस्य, महत्त्वाची गोष्ट म्हणजे रहस्य, इथं काय रहस्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब करायचं असेल तर नक्कीच करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा, कमेंटद्वारे आपलं मत कळवजा. तर चला, तर मित्रांनो, हे आहे भवानी माता मंदिर, आई भवानीचं मंदिर आहे. आणि हे या मंदिराचा जीर्णोद्धार केला मला वाटते आठ दहा वर्षाच्या आधी झाला, परंतु आठ दहा वर्षाच्या त्याच्या अगोदरला जो काळ होता इथं एक छोटंसं मंदिर होतं, एकदम असं उघड्यावर असल्यासारखं. परंतु इथं खूप मोठा झाडं झुडुपं खूप, हे इकडे दाखवू शकतो, इकडे थोडासा कॅमेरा दाखवू बेटा. या पद्धतीचे पूर्ण पॅक झाड असायचे, इकडे कोणीच माणसं नसायचे. परंतु इकडे धरणाचा डॅम झाला आणि या डॅममुळे कसं इकडे रहदारी वाढली, आता इकडे सर्वच लोकांची आ ये जा वाढलेली आहे. तर मित्रांनो, खूप वर्षाच्या अगोदरला जवळपास या भवानी मंदिराला, आई भवानी मंदिराला पंचक्रोशीतलं मंदिर म्हणते. पंचक्रोशीतलं पंचक्रोशीतलं म्हणजे जवळपास पाच पाच गावाच्या मेंढावर, पाच गावाची इकडून अमरावती जिल्हा लगेच हे मंदिर जे आहे हे अमरा हे अमरावती जिल्ह्यात आहे आणि पायरीपासून इकडे यवतमाळ जिल्हा चालू होते, म्हणजे बाउंड्री आहे. आणि इकडे अमरावती जिल्ह्यातली नांदगाव तालुक्यातलं हरणी गाव आहे, इथं धानोरा आहे, इकडे झोंबाडी आहे, इकडे कोळा आहे, इकडे पिंपळगाव आहे, इकडे खानापूर आहे. या चार पाच पाचही गावाच्या मध्यभागी म्हणजे सीमेवर हे मंदिर आहे, याला पंचक्रोशीतलं मंदिर म्हणते. तर मित्रांनो, इथं महत्वाचं एक रहस्य तुम्हाला सांगतो, खास करून लक्ष याच्यावर पूर्ण तुमचं लक्ष असू द्या, व्हिडिओ तुम्ही जराही चुकू नका. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच आनंदी व्हाल, खुश व्हाल आणि तुम्ही आश्चर्यचकित सुद्धा होऊ शकता. तर मित्रांनो, या इथलं नेमकं रहस्य काय, इतिहासातलं जे आजही वर्तमान परिस्थितीत आहे ते तुम्हाला सांगतोय. चला या. तर मित्रांनो, हे उंबरीचं झाड वर्षानुवर्षापासून हे उंबरीचं झाड आहे आणि पहिले जे मंदिर व्हायच्या आधी जवळपास पंधरा वीस वर्षाच्या आधी जे आम्ही लहान असताना इथं लोक आराम करायचे, शेतातले काम करून, ते फक्त शेतीच्या इथे इथे ज्याची ज्याची शेती आहे भोवताल तिथे. मित्रांनो, इथलं जे तुम्हाला म्हटलं की इथं काय रहस्य आहे, एक असं रहस्य आहे ते म्हणजे इथला रहस्यमय झरा. तर मित्रांनो, इथला जो रहस्यमय झरा आहे हा झरा या दोन तीन वर्षातनी या झऱ्याला साईडनं थोडंसं बांधकाम केलेलं आहे, परंतु दोन तीन वर्षाच्या आधी हे बांधाच्या आधी इथं असा डोबरा राहायचा, ज्याला डबकं म्हणतो आपण. या डबक्यामध्ये जास्तीत जास्त अडीच ते तीन फूटच्या वर पाणी नाही आहे. इथूनच याला हा अजिबात खोल नाही आहे, जास्तीत जास्त तीन फुटाचा हा झरा आहे जे बांधकाम उंच केल्यामुळे, नाही तर पहिले असा डबका असायचं. आणि आताही पहा, आजची तारीख किती आहे, तारीख आहे आजची सहा जून. सहा जून म्हटलं म्हणजे मे महिना संपलेला आहे, म्हणजे प्युअर भावी तेरवा महिना म्हणतो आपण. तेरवा महिना म्हणजे एकदम दुष्काळी, पाण्याचा दुष्काळ असलेला, अजूनही वरचा पाऊस आलेला नाही फारसा आणि पूर पूर पुरंसुद्धा इकडे गेलेलं नाही, त्यामुळे पाण्याची पातळी वाढण्याचा विषयच नाही. तर याचं पाणी आजही हे निर्मळ पाणी आज आताही जसंच्या तसं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बा, इथून आता एक मिनिट इकडे दाखव थोडा, हे बा, याचा पाझर सुद्धा इकडे नाल्याकडे चाललेला आहे. नाला आला की सुकलेला आहे, नाला पूर्णतः सुकलेला आहे, परंतु हा झरा कधीच इतिहासात चुकलेला नाही आणि कधीच आटलेला नाही. इथं बाराही महिने पाणी सारखंच असतं, हे बघू शकता. जास्तीत जास्त अडीच ते तीन फूट पाणी आहे, पाणी खोल नाही आणि हे झराही खोल नाही. आणि हे पहिले तर डबकं होतं, पण आता थोडंसं हे बांधल्यामुळे हे आता थोडंसं याला लहानशा विहिरीचा आकार दिल्यासारखं झालं. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे दाखवशील, एवढ्या टेकड्यावर आणि जमिनीच्या वरतं हे पाणी आहे.
हा कुदरत का करिश्मा म्हणाव की जे इथं माता आई भवानीचं मंदिर आहे त्याचं पावित्र्य म्हणून नेमकं काय मलाही कळत नाही, परंतु आमच्या मा आमच्या जन्माच्या आधीपासून वर्षानुवर्ष इतिहासातला हा झरा आजही जसाच्या तसाच आहे. आणि मित्रांनो, याचं वैशिष्ट्य एक आहे तुम्ही, कारण इथं गरीब लोकांचे जे छोट्या छोटेखानी लग्न असतात, ज्याच्यामध्ये दोनशे तीनशे चारशे पाचशे लोकांचा स्वयंपाक सुद्धा केला तर इथलं पाणी पिण्याला स्वयंपाकाला कधीही संपलेलं नाही. हे इथलं महत्त्व आहे, हे इथलं पावित्र्य आहे. तर मित्रांनो, आमच्या पंचक्रोशीतलं जे मंदिर आहे आई भवानी मंदिर आणि हा झरा, हा पाझर, हे एक रहस्यमय म्हणा की करिश्मा म्हणा, हे नक्कीच पाहण्यासारखं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इथलं हे सर्व वातावरण पाहून, हे जे मी व्हिडिओच्या द्वारे तुमच्या तुमच्या समोर दाखवलं, जिथं तुमच्या आम्ही आलोय, हे हे पाहून तुम्हाला नेमकं कसं वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय याबद्दल नेम नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही व्यक्त व्हा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि चे ganeshappazade या चा माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय म्हणून, जय जवान जय किसान म्हणून हा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद. जय जवान जय किसान जय भवानी जय शिवराय.